जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. RamjanEid निमित्त जामनेर शहरातील ईदगाह मैदान येथे समस्त मुस्लिम बांधवांनी एकत्र येत सामूहिक नमाज अदा केली. त्यानंतर एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देत बंधुत्वाचा संदेश दिला. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Dilipkhodpe, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी देखील ईदगाह मैदानावर हजेरी लावत मुस्लिम समाज बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमुळे जामनेरमध्ये सामाजिक ऐक्याचा संदेश देणारा हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
नाही, कालच हिंदू धर्माचा सर्वात महत्त्वाचा सण गुढीपाडवा हा झाला आणि लगेच लागून दुसऱ्या दिवशी आज ईद आहे, RamjanEid आहे आणि त्यानिमित्ताने सर्वांना, सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या निमित्ताने मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आज पवित्र असा सण त्यांचा या ठिकाणी आहे आणि आज खूप मोठा उत्साह, जल्लोष सर्व समाजामध्ये या ठिकाणी आहे. त्यामुळे सर्वांना मनापासून रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
आज हा मुस्लिम धर्मियांमधला सर्वात असा पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये ते मानसिक मानवता, बंधुता या सर्व दृष्टींनी प्रयत्नशील असतात. या भावना जोपासण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. 30 दिवस त्यांनी उपवास केलेला असतो आणि या उपवासाची सांगता ईदच्या निमित्ताने होते. निश्चितच या सणामध्ये ते सर्व चांगल्या पद्धतीने एकत्रित झालेले असतात. या निमित्ताने मी सर्व मुस्लिम बांधवांना, हिंदू बांधवांना ईदच्या शुभेच्छा देतो.
आज एक पवित्र सण असा RamjanEid निमित्त आम्ही आज इथे जमलेलो आहे आणि सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना आज त्यांच्या शुभेच्छा येतो. आणि एक दुग्ध शर्करा योग म्हणजे कालच हिंदू आपलं पाडव्याचं आणि 9 वर्षाची सुरुवात कालच झालेली, असे दोघं पण सण आज खूप चांगले, दोघा सणांचं पण चांगला योग आहे आणि त्यानिमित्त मी सगळ्या हिंदू मुस्लिम बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ईद मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. सर्व देशवासियांना आणि सर्व मुस्लिम बांधवांना मी सर्वप्रथम ईदच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या निमित्ताने मी एकच सांगू शकेल की मुस्लिम समुदायामध्ये परमेश्वराचं रूप हे निर्गुण आणि निराकार आहे आणि आपल्या भगवद्गीतेमध्ये सुद्धा परमेश्वराचं स्वरूप जे आहे ते निर्गुण आणि निराकार आहे. म्हणजे परमेश्वर आणि दोन्ही धर्माचे धर्मग्रंथ हेच दाखवतात की परमेश्वर हा एकच आहे. दरवर्षीचा योगायोग असतो.
गेल्या वर्षी ईद ही अक्षय तृतीयेला लागून आली, त्याच्या गेल्या वर्षीसुद्धा अक्षय तृतीया आणि ईद लागूनच आली आणि यावर्षीसुद्धा गुढीपाडवा आणि ईद ही लागून आली. म्हणजेच हिंदूचा एक पवित्र सण आणि मुस्लिमांचा एक पवित्र सण हे जर निसर्गाने एकाच दिवशी लावून दिलेलं आहे तर आपण हे सर्व भेद विसरून हिंदू मुस्लिम एक आहे हा नारा घेऊन आपल्या देशाला महाशक्ती बनवण्यासाठीच्या शुभेच्छा या ईदच्या निमित्ताने मी देऊ इच्छितो. धन्यवाद.
रमजाननिमित्त आयोजित केलेल्या या दर्ग्यावर महाविकास आघाडीच्या वतीनं मी सर्वप्रथम सर्व मुस्लिम बंधूंना ईदनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. कालच गुढीपाडव्यानिमित्त, नवीन वर्षानिमित्तही जामनेर तालुक्यातील सर्व रहिवाशांना, नागरिकांना, शेतमजुरांना व ईदनिमित्त मुस्लिम निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
ईद म्हणजे आपला हिंदू मुस्लिम आणि सगळ्यांची एकता म्हणजे एक प्रतीक हे जामनेर शहर आहे. जामनेर शहरामध्ये आजपर्यंत झालेल्या हिंदू मुस्लिम ईदच्या निमित्त संपूर्ण एका ठिकाणी जमतात आणि त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होतो. कारण देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम एकता टिकवली पाहिजे, त्याच्याशिवाय देशाचा विकास होऊ शकत नाही. आणि आता मार्गाने आमच्या जामनेर शहरामध्ये आजपर्यंत इतिहासात भर वेळेला आम्ही दर्ग्यावर येतो आणि सर्वांना शुभेच्छा देत असतो. कारण की महिनाभराचे ते उपवास धरतात, त्यांना परमेश्वर चांगली ताकद आणि शक्ती देतो, म्हणून ते महिनाभर उपवास सांभाळू शकतात. कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत न पाणी न काही घेता हा त्यांचा उपवास असतो. तसं आम्ही संपूर्ण आमच्या महाविकास आघाडीतर्फे आमचे सरस्वती मॅडम असतील आणि संपूर्ण आमचे उस्मानभाई, आम्ही या ईद निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कालच आपला गुढीपाडवा झाला की जो मराठी वर्षाचा पहिला दिवस असतो आणि आज ईद, त्यानिमित्ताने आम्ही आज इथून जामनेरहून ईदगाह मैदानावर आम्ही आलेलो आहोत. आणि प्रथम सर्व हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधव सर्वांना मी ज्योत्स्ना विस्पुते अगदी मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. प्रामुख्याने जामनेर तालुक्याच्या परंपरेनुसार आम्ही दरवर्षी ती ईदगाह मैदानावर येतो आणि कमीत कमी 7 ते 8 हजार लोकांना म्हणजे सर्व माझे मुस्लिम बांधव इथे जमलेले असतात आणि छानसा संदेश आम्ही देत असतो, शांततेचा, आनंदाचा, बरकत मिळावी सगळ्यांना. अल्लाने ही शिकवण दिलेली आहे आणि या शिकवणीमुळे आज सगळे भरभरून एकमेकांना छानसं गिफ्ट देत असतात, भेटत असतात आणि आनंद उत्सव मानवत असतात. या निमित्ताने पूर्ण जामनेर तालुका, त्याप्रमाणे जळगाव जिल्हा असो का महाराष्ट्र असो का देशभर असो, सर्व हिंदू मुस्लिम बांधव आणि सगळ्या सर्व धर्माचे सर्व बंधू भगिनी यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अशा या पवित्र दिवशी मी तमाम भारतातील सर्व मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधवांना शुभेच्छा देतो. योगायोग प्रशांत सरांनी सांगितलंच की काल गुढीपाडवा, आज RamjanEid असा योगायोग हा आलेला आहे. त्यामुळे ही जी विचारधारा आहे भारताची सर्व धर्म समभाव, हीच विचारधारा आता आपण पाहतोय जगामध्ये सुद्धा बरेचसे राष्ट्र धर्मनिरपेक्ष हाच नारा देऊन पुढे येत आहेत. त्यानिमित्त ही जी काँग्रेसची विचारधारा आहे, सर्व धर्म समभाव, हीच अनुपालन सर्वांनी करायला पाहिजे. आणि आज मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे मुस्लिम बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा.